खेड शहरातील कौचाली पटेल मोहल्ल्यातील दिवान दहसूर मशिदीतील त्रेचाळीस वर्षापूर्वी अत्यंत मितभाषी आणि परोपकारी कार्य करणारे बीडस्थित पेश इमाम मौलाना आझमखान पठाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तिथे बत्तीस वर्षाच्या सेवेनंतर दोन हजार तीन पासून ते तांबे महाडिक मोहल्ल्यातील कदीमी जुमा मशिदीत इमाम म्हणून काम करत होते. मौलाना यांच्या वैयक्तिक अडचणींमुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने त्यांच्यासाठी कमिटीचे चेअरमन ए आर डी खतीब सरांच्या अध्यक्षतेखाली निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सतरा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता त्यांचा निरोप समारंभ पार पडला. नवनियुक्त मौलाना फरीद खान यांनी कुराण पठण आणि प्रास्ताविक केलं. उपस्थितांपैकी हसन मिया रिफाई आणि शफीफ खतीब यांनी खान यांचे कौतुक करत त्यांच्या वक्तशीरपणा आणि मनमिळाऊ स्वभाव तसेच धार्मिक कामाची तळमळ या गुणांचा उल्लेख केला. चेअरमन खतीब यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि रुपये एकतीस हजार पाचशे देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं.